अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, दहा एप्रिल बुधवार खरं तर सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर अगदी आतुरतेने वाट बघत असतो तो दिवस म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा, आपल्या गुरूंचा प्रकट दिन. बघा, आज आहे आपल्या महाराजांचा प्रकट दिन. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून महाराजांच्या सेवांची, व्रताची, उपासनेची, पूजेची किंवा नैवेद्याची सुरुवात झाली असेल. सगळ्यांनीच आज जसं शक्य होईल तशी महाराजांची उपासना केली असेल. बघा, महाराजांचा प्रकट दिन हा महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. खरं तर दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण एकवीस, अकरा किंवा एक्केचाळीस दिवस अगोदरपासून तयारीला लागतो. म्हणजे काय तर एक्केचाळीस दिवस अगोदरपासून किंवा एकवीस किंवा अकरा दिवस अगोदरपासून आपण सेवांची सुरुवात करतो. महाराजांना प्रसन्न करणारी किंवा महाराजांना आवडणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. खरं तर महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करावायच्या बऱ्याचशा सेवा ह्या तुम्हाला मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या प्रकट दिनाचा एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा एक अत्यंत पॉवरफुल अशी एक सेवा सांगणार आहे. बघा, <clears throat> ही एक सेवा किंवा हा एक उपाय तुमच्या अडलेल्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तुमचं गुरुबळ जे आहे ते मजबूत करेल, श्री स्वामी समर्थ महाराजांना तुमच्याकडे प्रसन्न करेल आणि महाराजांची कृपा तुमच्याकडे प्राप्त करेल. बघा, आज सायंकाळी तुम्हाला या एका दिशेला किंवा एका ठिकाणी हा एक दिवा लावायचा आहे. या ठिकाणी लावलेल्या दिव्यामुळे किंवा दिव्यामध्ये घातलेल्या या वस्तूमुळे श्री स्वामी महाराजांची अखंड कृपा तुमच्याकडे प्राप्त होईल. तुमची अडलेली कुठलीही इच्छित मनोकामना असेल ती इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळेल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, कुठे दिवा लावायचा आहे, महाराजांना प्रसन्न करण्यासाठी कुठली सेवा करायची आहे, हे सगळं मी पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सायंकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी साडेपाचच्या पुढे तर रात्री साडेनऊच्या आतमध्ये ही सेवा करायची. ज्यांनी एकवीस एक्केचाळीस दिवस अगोदर भरपूर सेवा केलेली आहे त्यांनी ॲड म्हणून ही सेवा करा आणि ज्यांनी काहीच केलेलं नाही आहे, ज्यांना काही जमलेलंच नाही आहे, खूप प्रयत्न करूनही काहीही करता आलेलं नाही, तेही त्यांनी फक्त पाच मिनिटाची ही सेवा करा. अखंड महाराजांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल. महाराजांना तुम्हाला एका क्षणात महाराज सॉरी महाराज एका क्षणात तुमच्याकडे प्रसन्न होतील, इतका पॉवरफुल हा उपाय आहे.
यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तुम्ही रोज जो महाराजांच्या समोर दिवा लावताय तो दिवा वेगळा आणि हा इच्छा प्राप्तीचा जो दिवा आहे महाराजांना प्रसन्न करणारा हा वेगळा. घरामध्ये जो कुठला दिवा असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकता. दिव्यामध्ये दोन वातींची पिळून एक वात कराय वात करायची आहे, ती वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तेल घालायचं आहे. ठीक आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. अगदी तुमच्याकडे जर ताम्हण असेल छोटंसं पितळेचं तांब्याचं ते घेतलं तर उत्तम, नसेल तर मग स्टीलची प्लेट घेतली तरी चालेल. त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि या स्वस्तिकाच्या वरती तुम्हाला एक मुठभर तांदूळ घालायचे आहेत. या तांदळाच्या वरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग त्याच्यावरती हा जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तो दिवा ठेवायचा आहे. हा दिवा बरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. जिथे महाराजांची मूर्ती असेल, प्रतिमा असेल, फोटो असेल तुमच्या घरामध्ये, त्याच्या समोर बरोबर हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये, तुमचा जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये सात खडी साखरेचे तुकडे घ्यायचे, मोजून सात खडी साखरेचे तुकडे आणि त्यावरती थोडंसं हिना अत्तर शिंपडायचे. हाताला आधीच हिना अत्तर घेतला तरी चालेल, त्याच्यावरती सात खडी साखरेचे तुकडे जे आहेत ते ठेवा आणि त्याचे थोडेसे चोळा. याच्यानंतर तीन बोटांमध्ये एक खडी साखरेचा तुकडा घ्यायचा, इच्छित मनोकामना व्यक्त करायची आणि नित्यसेवेमध्ये जे श्री स्वामी समर्थ महाराजांचं पुरुष सुक्तम आहे हे पुरुष सुक्तम संपूर्ण म्हणायचं. एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं, त्याच्यानंतर इच्छा व्यक्त करत हा जो खडी साखरेचा खडा आहे तो दिव्यामध्ये अर्पण करायचा. पुन्हा दुसरा खडी साखरेचा तुकडा घ्यायचा, पुन्हा इच्छित मनोकामना व्यक्त करायची आणि पुन्हा पुरुष सुक्तम म्हणायचं आणि हा खडा त्या दिव्यामध्ये अर्पण करायचा. असे सातही खडी साखरेचे तुकडे इच्छित मनोकामना व्यक्त करत तुमच्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा महाराजांना सांगत तुम्हाला पुरुष सुक्तमचं पठण करत एक एक खडा त्या दिव्यात अर्पण करायचा आहे. ठीक आहे, हे सात वेळा करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये असेल तर तो घ्या, नसेल तर दुकानातून घेऊन या. एक छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा आहे. हा तुरटीचा खडा तुम्हाला एका लाल किंवा पांढऱ्या रंगाच्या फडक्यामध्ये बांधायचा आहे आणि हा तुरटीचा खडा महाराजांच्या चरणांच्या जवळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. या तुरटीच्या खड्यावरती म्हणजे ते कापडासकट जे बांधलेलं आहे, जे महाराजांच्या मूर्तीसमोर अर्पण केलेलं आहे, तर त्याच्यावरती थोडंसं अष्टगंध तुम्हाला अर्पण करायचं आहे. महाराजांना अष्टगंध हे अत्यंत प्रिय होतं, म्हणून थोडंसं अष्टगंध अर्पण करायचं आहे आणि थोडंसं याच्यावरती तुम्हाला हिना अत्तर स्प्रेड करायचं आहे. त्यानंतर जो दिवा लावलेला आहे तो दिवा ओवाळून घ्यायचा, एक अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि हा जो दिवा तुम्ही महाराजांच्या समोर लावलेला आहे तो रात्रभर असाच पेटता ठेवायचा, रात्री दिवा विझू द्यायचा नाही. ठीक आहे, तसाच जो तुरटीचा खडा महाराजांच्या चरणांजवळ ठेवला होता तोही तुम्हाला तसाच ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे तुमचं होईल की त्यानंतर हा जो दिवा असेल दिव्यातील वात निर्माल्यात घालून द्या. आता खडीसाखरेचे खडे जर सगळे विरघळले असतील तर ते संपून जाईल. समजा खडीसाखरे साखरेचे तुकडे जर त्याच्यामध्ये थोडेफार शिल्लक असतील तर अशा वेळेस हे खडीसाखरेचे तुकडे घ्या आणि घराच्या आजूबाजूला कुठे मुंग्याचं वारूळ असेल, काळ्या किंवा लाल मुंग्या, तर मुंग्यांना खाऊ घाला किंवा मग एखादं झाड असेल ते झाडाखाली टाकून दिलं तरी चालेल. आणि जो खडी जो तुरटीचा खडा पिवळ्या, लाल किंवा सफेद रंगाच्या कापडामध्ये जो तुम्ही तुरटीचा खडा बांधला होता, जो महाराजांच्या चरणांच्या जवळ ठेवला होता, हा तुरटीचा खडा त्या कापडासकट तुम्हाला उचलायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायचा आहे. या तुरटीच्या खड्यामुळे तुमच्याकडे लोक आकर्षित होतील, तुमची अडलेली कामे मार्गी लागतील. बघा, तुरटी ही अट्रॅक्शन पॉवर खेचण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. जेव्हा तुम्ही आजच्या दिवशी तुरटी ही महाराजांजवळ ठेवून अभिमंत्रित कराल आणि त्यानंतर जेव्हा ही तुरटी तुम्ही तुमच्या जवळ ठेवाल तेव्हा ती तुमच्यासाठी सिद्ध होईल. मग तुम्हाला ज्या ज्या कामांमध्ये अपयश येत होतं त्या कामात यश यायला लागेल. प्रत्येक गोष्टीत तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असाल, स्पर्धा परीक्षा असेल, नोकरी असेल, प्रमोशनसाठी असेल किंवा ज्याही कामात तुम्हाला यश हवं आहे त्या कामात बाहेर पडत असताना फक्त हा तुरटीचा खडा त्या कापडामध्ये फडक्यात बांधूनच जवळ ठेवून द्यायचा. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळू लागेल. त्याचबरोबर बघा, पुरुष सुक्तम जे महाराजांना अत्यंत प्रिय आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात स्पष्ट दिलेलंही आहे की पुरुष सुक्तम श्री स्वामी समर्थ महाराजांची सर्वात आवडती सेवा. जेव्हा तुम्ही एक एक खडी साखरेचा खडा, खडी साखर ही शुक्र ग्रहाशी आणि गुरुग्रहाशी निगडीत आहे. हे दोनही ग्रह आपल्या आयुष्यात जर मजबूत असतील तर आयुष्यात आर्थिक परिस्थिती सुधारते, भौतिक सुख लाभते. कितीही संकटे आली तरी आपण त्यातून सहज तरून जातो, कारण आपला गुरु आणि शुक्र आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. जेव्हा शुक्र ठाम असतो किंवा जेव्हा शुक्र मजबूत असतो तेव्हा आयुष्यामध्ये भौतिक सुख लागते, सौंदर्यता लाभते आणि आपल्या आयुष्यामध्ये बक्कळ पैसा, श्रीमंती हे सर्व काही जे आहे ते आपल्याला मिळते. तर जेव्हा गुरु आपला स्ट्रॉंग असतो, बघा मी तुम्हाला नेहमी सांगते, बाकी सगळे ग्रह कमकुवत असतील आणि गुरु मजबूत असेल ना तर काहीही बिघडत नाही. पण गुरु जर कमकुवत असेल आणि बाकीचे ग्रह जर मजबूत असतील तर साक्षात देवही आपल्याला वाचवू शकत नाही. खडी साखरेच्या या उपायाने तुमचे दोनही ग्रह मजबूत होतील, तुमच्याकडे लोक खेचली जातील, लोक अट्रॅक्ट होतील, तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील आणि तुमच्या इच्छित मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतील. शिवाय खडी साखरेचा उपाय केल्याने तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात गोडवा येईल. बघा, खडी साखरेचा उपाय हा प्रत्येक पूजेमध्ये आपण आवर्जून करत असतो. खडी साखर ही अत्यंत शुभ मानली जाते, खास करून पूजांमध्ये. जेव्हा ही एक एक अभिमंत्रित करून तुम्ही दिव्यामध्ये अर्पण कराल त्या क्षणात महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील आणि तुमची इच्छित जी काही मनोकामना असेल ती इच्छित मनोकामना महाराज आपले पूर्ण करतील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. तर आज प्रकट दिनाला हा उपाय नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.